आणि सौ पवित्रावर आमदार साहेब कायमच कुस्तीला योगदान दिलेलं.
बाकीचे बसा खाली, चला.
तन सुंदर मन सुंदर, तुम तो सुंदरता की मूरत हो, तारीफ करो उसकी जिसने तुम्हें बनाया. आमदार साहेब, लोकप्रिय आमदार, पैलवान आमदार, वजनदार आमदार, दमदार आमदार, कामदार आमदार आणि पाणी सम्राट जलसम्राट आमदार अशी ख्याती असणारे नारायणआबा पाटील
फिरते राहा.
पंच म्हणून काम पाहताय आणि कुस्ती संपली पलीकडे. दत्ता नरळे यांनी महारुद्र काळेच्या कुस्तीचं रेकॉर्ड यांनी केलं. रामचंद्र गायकवाड आणि नंदू काकडे अशा घट्ट कुस्त्या लागल्या. एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेण्याचं काम चाललेलं आहे आणि आमदार साहेब मनोमन म्हणा लागलेले, हे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. अशक्य ते शक्य करण्याची किमया तुमच्याकडे आहे म्हणून तर जनतेनं हे पद तुम्हाला बहाल केलं. जेऊरची यात्रा कमिटी केलेल्या कार्यकर्तृत्वाचं तेज मनावरती चेहऱ्यावरती चमकायला लागलेलं आहे. याचसाठी केला होता ठास या उक्तीप्रमाणे असा बलदंड ताकदीचा बालारफी
पत्रकार बंधूंनी नोंद घ्यायची, पत्रकार बंधूंनी नोंद घ्यायची. एवढे शांततेत चाललेलं हे मैदान आहे, हजारो प्रेक्षक आहेत आणि महाराष्ट्र केसरी बालारफी आपल्या घरच्या मैदानात खेळतोय.
होम पिचवर लढायला लागलेला बालारफी हरियाणाचा रवी कुमार राणा विराट भारत केसरी किताबाचा मानकरी आहे.
भारत केसरी विरुद्ध उद्याचा भावी हिंद केसरी.
आणि स्वतःच्या हातानं अंगावरती माती घालतायत आमदार साहेब. ज्या मातीनं आपल्याला घडवलं, ज्या लाल मातीनं आपल्याला मान दिला, मनगट दिला, ऊर्जा दिली, जगण्याची मानसिकता दिली, मान दिला, सन्मान दिला, त्या मातीवरती प्रेम करताय.
म्हणून तर एवढं मोठं मैदान यशस्वी होत आहे. अनेक पैलवान घडले. पैलवान अष्टपैलू व्यक्तिमत्व असतोय. पैलवान हा देशभक्त असतो, पैलवान राष्ट्रभक्त असतो, पैलवान गुरुभक्त असतो, पैलवान पितृभक्त असतोय, पैलवान मातृभक्त असतोय. असा हा पैलवान.
पंढरपूरला 10 लाख माणसांची वारी येते, परंतु कुठल्याही पोलिसांची गरज भासत नाही, कारण वारकऱ्यांमध्ये शिस्त असते.
हो.
इथं सुद्धा हजारो प्रेक्षक येतात आणि आमचे PSI शांतपणे कुस्ती बघत बसतात. एवढी शिस्त आमदार नारायण पाटील यांच्या आखाड्याला आहे. त्यामुळे प्रेक्षकांसाठी प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या.
वा, टाळ्या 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 जरा. शिंदे साहेब, आतापर्यंत तुम्ही खूप कार्यक्रम पार पाडले असते, पण कुस्तीचा हितला कार्यक्रम, अहो माणूस सोडा कावळावरून जायचे विचारत नाही. बसून कुस्त्या पाहायला मिळतात तुमच्या सर्व मंडळीला. तसं तर आता गेली 15-20 दिवस तुमच्या मागे मोठं काम होतं, व्याप होता आणि त्यातून तुम्ही सवड काढून आला. तिथं डोक्याला डोकं थटली, जनसागराचा महासागर झालेला आहे आणि जनसागरला उधाण आलेलं आहे.
पैलवानांचा आमदार, शेतकऱ्यांचा आमदार, गोरगरिबांचा आमदार नारायण पाटील यांचं हे मैदान आहे.
मी पण ज्याचे पक्व फळापरी गळले रे, जीवन त्याला कळे रे. एकदा सर्वांना मोठ्यानं हनुमंताच्या नावाचा जय जयकार करायचा. हनुमान चिरंजीव, त्याची कुस्ती चिरंजीव. जिथं जिथं रामकथा तिथं हनुमान असतोय, तिथं कुस्ती मैदान, तिथं अदृश्य रूपाने हनुमान असतोय. मोठ्यानं सर्वांना जय जयकार करायचा. बोल बजरंग बली की. अहो जरा आजूबाजूच्या खेड्याला ऐकायला जाऊ द्या. एवढी लोक एवढं आवाज, देवाचं नाव घ्यायला हिचकीच करू नका, नाहीतर पुढच्या जन्मी मुक होत. मोठ्यानं म्हणा जरा.